का फाडला का काय? ही बघा जवळपास दहा ते बाबा, हा बघा बघा बाबा बघा पाक भरून. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेत राहायला पाहिजे. मी अक्षय बडे आपला सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या युट्यूब चॅनलवरती.
त्या त्या इथं झोपलं
तर मित्रांनो, आपला माहिती आहे शेताचा सीझन चालू झालाय, शेत कापणीचा, शेत झोलण्याचा. तर आज एक असाच शेत झोलणार आहोत, म्हणजे एक वसार शेत आहे तो झोलणार आहोत. त्याच्यात बघा जिताडे किती. आज मनीष दादाच्या शेतामध्ये झोलायला आलोय. तर दादा काय जिताडे आहेत काय?
फुल.
फुल. फक्त आता बघा पिक्चर बघा समोर. हा समोरचा छोटासा डब डबका आहे, तिकडचा एक डबका आहे आणि चाल आहे, तिकडं पाणी लावलंय. तर आता हिटा काढून घेतोय. आणि आज जी मच्छी पकडायची आहे ते आपल्या पागाच्या साहाय्याने मच्छी पकडायची आहे. तर इकडं दीदीने आणलंय. का आणलास? कसले आणले? मच्छी आहे का जाम खूप? तर चला, चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता व्हिडिओला खूप मजा येणार आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. इटा काढायची केलंय सुरुवात. हे बघ सुरुवात बघा. आता पागाने मच्छी पकडायची आहे.
मेन मच्छी काय चालू
मेन मच्छी चाली नाही, पण इथं पहिला आता झोलता मच्छी हे झाले तर पाणी गेलाय. तर बघा पाक केलाय तयार. मस्त संध्याकाळची वेळ आहे. आणि इथं या शेतामध्ये बघा मच्छी बघा, फक्त मच्छी बघा आज, जिताडी आणि मिक्स मच्छी. पहिलाच पाक
ए जिताडी बघ, ही बघ, ही बघ,
बघा, पाक हलवायला लागले.
हलव तरी बघ रे.
हो
हे बघा पाक भरून मित्रांनो जिताडी. बघा फाडला का काय,
हाडला
बाबा. ही बघा जवळपास दहा ते पंधरा जिताडी पहिल्याच पागाला पाक भरून वरपासून. ही बघा किती जिताडी, आणि जिताड्यांची साईज बघाल तर चांगली सगळी. तर मित्रांनो ही बघा जिताडी आणि वर्षी काम फिट. दा सोडवलीस काय?
सोडवली
किती सोडवलीस तरी पण?
दोनशे.
दोनशे जिताडी सोडवलीत. बघा मित्रांनो पहिल्याच पागाला दहा ते पंधरा जिताडी आणि ती पण चांगल्या साईजची. तर चला असं झोलू काढू आता आणि परत पाक टाकू. तर मित्रांनो तुम्हाला बघितले असेल पहिले पाकात आपल्याला जिताडे किती आली. तर असाच आता दुसरा पाक बघा जवळपास दहा पंधरा जिताडे आले, तरी पण जिताडे येतीलच. आले जिताडे सांगताय.
ए अगं त्याच्यात नको जाऊ चावलं, इकडे ये पहिले, नाटक करते ती.
ही बघा जिताडा बघा आणि साईज बघा जिताड्याची, भारी एक नंबर. दोनच आले पण चांगले आले. बघा कसले आले, पाक फाडून जातील का पुढं पुढं नसते उतरायला.
माऊ तू साईडला झोल, तू साईडला आहे,
माऊ काय जिताडा भेटतंय काय? हे बघा जिताडाची साईज. चला आता परत एकदा पाक टाकायची केले सुरुवात आणि टाकलाय पाक.
साईडला चालू करा म्हणजे मला पागाला मग येलो.
आता बघूया किती आता ते. हे बघा आता पण तरक झाले जिताडे, पाक पूर्ण हलवतात. एक नंबर. हे बघा वरच्या वर जिताडे.
सायप्रिस
हे काय सुपणीच आला वेगळाच,
चिमणा बघ,
<laughs> सुपणीच भाग असला आलाय.
ए सायप्रिस बघ कसला हा बघ. हो ट्रेक इकडे
परत एकदा पाक टाकलाय.
आई
<laughs> आले काय?
नाही दाखवते ना
आले आहेत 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 आहे जिताडे आहेत.
आई
हे बघा बाबा, हे बघा पाक भरून आलेत. आणि आता जास्त कटलं जिताडा.
डायरेक्ट तिकडेच नेते,
परत एकदा
साईडला झोप.
आता मित्रांनो काय ते बघूया. बघा माऊने काढलाय,
काय चाललंय का?
या बघा. हा साहेबला दिसते बाबा. हा बघा शिपनीस
हो हो
फुल मच्छी. मित्रांनो शेतीचा परिसर, पूर्ण शेतीचा भाग आहे हा. आणि त्याच्यामुळे मच्छी बघा.
सायप्रिस पन्नासच टाकलेले आहे, पन्नास नाही तीस.
अजून एकदा सज्ज. आता बघूया काय ते.
तिकडे तिला आणू नको त्या डबकन, कारण की तिकडे काचा बिचा असतात, बिअरच्या बॉटल बिटल टाकलेल्या असतात. हा तिथं पण आहे कोपऱ्यात, तो बघ तो एक आहे त्याला
तो एक आहे ना,
कसला असेल तो
काय कोलबी आले का काय?
करपाली.
कोलबी आले,
हो करपाली.
करपल कारपाल पण बघा मित्रांनो कसले आले.
ए हा रे
टायगर प्रॉन्स.
इतना फेक मग जराशी
हे बघा. या डबक्यामध्ये बघूया किती भेटतात ते. पहिल्या डबक्यामध्ये तर बघितलं असाल चांगली सारी जिताड भेटली. काय मेलाय जिताडा मेला मित्रांनो. जास्त आहे म्हणून काय काय जाला रस्ता नाही भेटले त्याला.
नाही त्याला बाहेर होती ना
हा काय हे बघा एक मेलाय जरा. आता इटा काढून घेऊ आणि नंतर यामध्ये जिताडी पकडू. चला पाक केलाय सज्ज आणि माऊनी तर मजाच केलाय. आता टाकणार आहेत ते म्हणजे पाक. आता बघूया याच्यात किती येतात ते. टाकला कडकमध्ये. हे बघा
त्याच्या त्याच्या त्याच्या
जिताडे आले मित्रांनो. हे बघा, हा बघा कडक
आता तिकडे तो ड्रम घे, ड्रम कुठे, ड्रम घे.
दोन आले. आणि या पागाला मित्रांनो बघा दोन जिताडे आले चांगल्या साईजचे. तर मित्रांनो हा झाला झोलून त्याच्यात पाक टाकले. आता परत ह्यामध्ये टाकायचं. म्हणजे छोटेसे डबके राहिले असे बारीक बारीक. तो बघा जिताडा. दमली दमली काय?
त्याला सगळे गोंडाला गेली वाट.
पर हां तिकडे गेले, तिकडे खाली जास्त जातील तरी पण असेल जिताडाच्यात.
पटलं तिकडे आला की लगेच दणकट.
कसला आलं हे बघा, मारलाय गेला काय?
चिमणी पटला.
चिमणी आली मित्रांनो, चिमणी. अजून एकदा मारलाय, जिताड आलाय पागात. का आला बाबा? ही बघा
काय जिताडा
जिताड आहे बाबा.
रेगे रेगे
अख्खा घेऊ काय? अख्खा आणतात
आता ना
काय?
हाडून गेला तो म्हणून त्याला धरायला आलो.
का हा जिताड साईज बघा मित्रांनो कसले आहे, एक नंबर पीस. इकडं पण आहे. पाक जर खेचला तर पाक फाडून जाईल.
गेला
गेला फाडला,
होता
पागावर नको पाहिजे हो. बघ खेचून
गेला.
गेला जिताडा, एकटा आहे. तर मित्रांनो फायनल फिशिंग कंप्लीट झालं आहे आणि चाललो ते म्हणजे घरी. तर बघितले असाल तुम्ही डबक्यामध्ये किती जिताडी भेटली. तर चला चॅनल जाऊन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नाही का पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.